नमस्कार.
नमस्कार.
Good afternoon.
Good afternoon. आपण कुठून प्रॉपर?
मी प्रॉपर महाराष्ट्रीयनच, औरंगाबाद आणि बीड.
औरंगाबाद. बर बर.
पण
WealthBoost Magic Auto इंडिकेटरची माहिती कुठून आणि कशी मिळाली तुम्हाला?
मी एक गेल्या मार्चमध्ये पंजाबमध्ये होते. माझे मिस्टर आर्मीमध्ये आहे.
बर, वा.
पंजाबमध्ये पठाणकोटमध्ये होते मी.
ओके.
आणि मी ट्रेडिंगची अभ्यासाला एक वर्षापूर्वी सुरुवात केलेली.
ओके.
आणि असं YouTubeवरती केले, काही कोर्सेस वगैरे केले.
बरं बरं.
पण सुरुवात म्हणजे ट्रेडिंगला सुरुवात नव्हती केली आणि समजतही नव्हतं की ट्रेड कसा घ्यावा.
बर बर बर.
ॲक्चुअलमध्ये मी कॅन्डलस्टिक पासून स्टार्ट केलंय.
बर.
पण मी इन्स्टाला काही लोकांना फॉलो करत होते न्यूजसाठी, की मार्केटमध्ये काय होतं.
ओके. ओके.
स्क्रोल करताना मला आपला व्हिडिओ दिसला आणि त्यात मी जॉईन झाले व्हॉट्सअप ग्रुपला.
ओके. ओके.
त्यानंतर आपला जो 2-2:30 वाजेचा जो सेमिनार असतो त्या टायमाला दुपारी व्हायचा, त्याला जॉईन झाले मग YouTubeवरती.
हां हां. बर बर.
आणि मग मी तुम्हाला कमेंट वगैरे करायचे, तुम्ही सांगायचे मला, सांगत होते की ज्याचे पण प्रश्न वगैरे असेल तुम्ही विचारू शकता, तुम्ही लाईव्ह.
अच्छा. बरोबर बरोबर.
हो, तर मी ते केले आणि मला छान वाटलं. म्हणजे मला माझ्या प्रश्नांचे उत्तर भेटले आणि मी मग लगेच पेमेंट केलं 1-2 दिवसातच.
ओके. बर.
आणि मी इंडिकेटर घेतला. त्यानंतर इंडिकेटर घेतलं म्हणजे पेमेंट करता क्षणी सगळ्या काही मला प्रोसिजर सगळे तुम्ही अवेलेबल करून दिला. तुमच्या टीमचा कॉल वगैरे आला.
ओके.
त्यानंतर मग मी ठरवलं की मी सगळा कोर्स अगोदर बघणार, त्यानंतर ट्रेडिंगला सुरुवात करणार.
ओके. ओके. बरोबर आहे. म्हणजे सगळी तयारी करून प्रॉपर रितसर जायचं तुम्ही असं ठरवलं होतं. ते माझ्या लक्षात पण आलं, कारण तुम्ही म्हटले की तुम्ही एक वर्षापासून अभ्यास करताय.
हो.
मग या एक वर्षामध्ये तुम्ही ट्रेडिंग नाही केली कधीच?
हो. नाही केली नाही, म्हणजे मला समजतच नव्हतं. म्हणजे जो राईट पाथ आहे ना, जो आपल्याकडून भेटला, आपल्याला भेटल्याच्या नंतर तो तिकडे नाही, कधीच नाही भेटला.
समजतच नव्हतं. बर बर बर. काय वाटतं आता, काय काय वाटतंय, म्हणजे फरक काय आहे एक वर्षापूर्वीच्या तुम्ही आणि आता वेलबूस्ट सोबत तुम्ही जॉईन झाला तर आताच्या तुम्ही, यात फरक काय वाटतो?
म्हणजे
ट्रेडिंगचा कॉन्फिडन्स म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट काय वाटतंय?
कॉन्फिडन्स तर खूप हाय आहे, कारण की उदय सरांचं जे आहे ट्रीट करण्याची पद्धत खूप छान आहे, म्हणजे एक्सलंट आहे. मी कोर्सेस वगैरे केले नाही, पण मी युट्यूबवर केले.
बर.
पण ते सांगण्यात आणि लाईव्ह करण्यात खूप फरक आहे.
खूप फरक आहे.
हो, कारण की मी एक 3 दिवस झाले लाईव्ह ट्रेनिंग घेते आपल्या ऑफिसमध्ये.
ओके.
तर याच्या अगोदर मी 1 महिन्या अगोदर सुरुवात केली होती, सरांना बोलूनच केली होती, पण माझ्याच चुकीमुळे म्हणजे एक 1,500-2 हजाराचा लॉस ठरला एक दिवसामध्ये.
ओके. बर बर बर.
एकदा प्रॉफिट आलं 450 रुपयाचं nifty मध्ये, bank nifty मध्ये.
बर. ओके.
पण मी ऍक्च्युअल तेच सांगते की मला सीई किंवा पी हे काय हे सुद्धा आतापर्यंत नव्हतं तेव्हापर्यंत.
ते सुद्धा माहित नव्हतं, पण आता कळतंय तुम्हाला सगळं.
हा.
हो. तर ह्या 3 दिवस
आता काय ट्रेडिंगची सिच्युएशन काय आता?
ह्या 3 दिवसामध्ये मी 10,000 प्लस आहे प्रॉफिटमध्ये.
वाह! क्या बात है! क्या बात है!
कारण की काल असं झालं होतं की मी माझ्या चुकीने ऑलरेडी ते सरांनी गाईड केलं, पण ते एक माझ्याकडून क्लिक झालं आणि मी एक्झिट झाले bank nifty मधून, तर एक ₹3,500 लॉस दाखवत होता.
ओके.
त्यानंतर सरांनी जे ट्रेड सांगितले नंतर ते त्यात मी ट्रेड घेतले स्टॉकमध्ये आणि तो लॉस भरून निघूनही मला ₹3,500 प्रॉफिट.
क्या बात है! म्हणजे लॉस होणार नाही असं नाही, असं मी नेहमी म्हणत असतो.
हो.
बट त्याला प्लॅन बी पण पाहिजे.
हो.
आता तुमचा कॉन्फिडन्स तुमच्या चेहऱ्यावरून दिसतोय आणि ही तर खरी सुरुवात आहे आणि आपल्याला खूप पुढे जायचंय, एकत्र काम करायचंय, एकत्र ट्रेडिंग करून आपल्याला खूप म्हणजे करोडपती व्हायचं आहे, हे आपलं ब्रीद वाक्य आहे आणि आपल्याला व्हायचंच आहे.
हो, हो.
आणि चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमचा आणि एक आर्मी मॅनची वाईफ म्हणून मी बघतोय आणि your house wife, right ना?
हो, हो.
म्हणजे तुम्ही घरीच असता.
या. हो, हो सर.
तर ही क्रांती आहे ॲक्च्युली आणि इथं कुठंतरी मला असं वाटतं की वेलबूस्ट ला अभिमान आहे या गोष्टीचा की आज हाऊसवाईफ ही जी कॉन्सेप्ट आहे ती तुम्ही खोडून काढलेली आहे आणि तुम्ही एक पाऊल बियॉन्ड आलेला आहात आणि आज तुम्ही जे करताय ते बघून कित्येक महिला भगिनी ज्या आहेत त्या पण या क्षेत्रामध्ये, अवघड वाटणाऱ्या क्षेत्रामध्ये पाऊल उचलतील, प्रवेश करतील, आपल्या घरातून सुरुवात होईल. मुली मुलं आपली जे आहेत ते बघून हे शिकून पुढे जातील आणि हेच आपल्याला पाहिजे.
हो, 100%.
हेच आपल्याला पाहिजे.
माझी 8 वर्षाची मुलगी आहे सर. ती मला 1 वर्षापासून बघते अभ्यास करताना. तिला भरपूर म्हणजे कळतं, कॅन्डलस्टिक वगैरे हे सगळं काही कळतं. आणि मी जेव्हा कोर्स घेतला आपला लाईव्ह सेशनमध्ये असायची, ती बघायची मला. तर मी जेव्हा परवा दिवशी आपल्याला भेटले, माझे फोटो होते तुमच्यासोबत, मी तिला घरी गेल्यावर दाखवले.
हा, तुम्ही फोटो काढला. हा.
हो, ती खूप खुश झाली. म्हणजे एक आयडल असतं ना, जसं लेकरांसाठी म्हणजे तसं माझ्यासाठी तुम्ही होतात आणि ते तुम्हाला लाईव्ह मध्ये बघणं आणि त्यात माझा फोटो तुमच्यासोबत आहे, मुलगी माझी खूप खुश आहे, खूप जास्त.
Thank you. Correct. Thank you, thank you. It's my pleasure. आणि मलाही कसं होतं की जे युजर असतात, आता संपूर्ण महाराष्ट्र कानाकोपऱ्यात युजर आहेत माझे, आपले वेलबूस्टचे, तर तुम्हाला भेटल्यावर पण मला तेवढाच आनंद होतो सगळ्या लोकांना.
हो, मी बघितले आपले खूप रिव्ह्यू.
तोच मला आनंद होतो. हा हा आणि छान वाटलं तुमच्याशी बोलून. आपण भेटत राहू, आपण एकत्र पुढे जाऊयात. आणि तुम्ही जॉईन झालात आणि तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला, ते आता हजारो लोक बघतायत, तर त्याबद्दल thank you, धन्यवाद आणि आपण भेटत राहूयात. Thank you, thank you ma'am, thank you.
एक गोष्ट सर, हे जे मी आज आहे ना माझी जर्नी, त्यात माझे जे हसबंड आहे त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
हा हा बोला बोला. क्या बात है, क्या बात है. आणि त्यांचा विशेष रिस्पेक्ट यासाठी की ते आपल्यासाठी उभे आहेत बॉर्डरवर, बंदोबस्तामध्ये.
कारण की मी हो, हो.
He is a army man. त्यांनाही भेटलो मी, मलाही छान वाटलं आणि प्राऊड फील आहे की तुम्ही जोडले गेलेलात आम्हाला, ह्याचा आम्हाला अभिमान आहे.
Thank you ma'am, thank you. बोला, अजून तुम्हाला काय बोलायचं आहे का?
Thank you sir.
अजून तुम्हाला काय बोलायचं आहे? बोल.
हो, मला एक बोलायचंय की जे पण आता समजा कोर्स घेण्याचा विचार करताय किंवा आपल्याला जॉईन होण्याचा आपल्या फॅमिलीमध्ये वेल्थ बुस्टच्या, तर मी एकच सांगेल की असं नाहीये की तुम्ही आम्ही आर्मी पर्सन त्या बॅकग्राऊंडमध्ये आहे म्हणून एवढं ट्रीट करताय. प्रत्येकाला तेवढंच स्पेशल दाखवतात तुम्ही. ते प्रत्येक व्यक्तीला तेवढंच स्पेशल फील करवतात, तेवढंच म्हणजे इम्पॉर्टन्स तेवढीच आहे, सगळ्यांना तेवढंच बघतात.
एक्झॅक्टली.
कारण की मी बघितलं ऑफिसमध्ये भरपूर लोक आहे.
प्रत्येक व्यक्ती आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
हा. हो.
आता शेतकरी बांधव असतील, कोणी हाऊसवाईफ आहेत, कोणी रिटायर्ड पर्सन आहेत, कोणी स्टुडंट आहेत, सगळ्यांसाठी आम्ही उभे आहोत मॅडम.
तेच.
Thank you, thank you, thank you, thanks.
छान, खूप छान. मी तुमचा नंबर सर माझ्या फोनमध्ये तुम्ही पर्सनल नंबर घेतला होता आणि मला दिलाही होता. तर मी तो नंबर अमर सर आणि देव माणूस असं सेव्ह केलंय माझ्या फोनमध्ये.
अरे बापरे बापरे बापरे.
हो, म्हणजे मला विश्वासच होत नव्हता त्या दिवशी तुम्ही माझ्यासमोर होतात आणि एक ते वेगळंच आतमध्ये एक्साइटमेंट पण होती आणि कॉन्फिडन्स लेवल खूप हाय गेला, खूप जास्त आहे.
अभी तो ये शुरुआत है.
Thank you, thank you so much sir, thank you.
Thank you, thank you, thank you.